रायगड जिल्ह्याच्या खालापूरमधील होराळे ग्रामपंचायत हद्दीत होत असलेल्या Crane cosmetic private limited company प्रशासनाच्या नवीन प्रोजेक्टमधील उद्योग व्यवसायात येथील स्थानिकांना डावलून बाहेरील नोकर भरती करत असल्याने होराळे, परखंदे, झाडाणी येथील संतप्त झालेले स्थानिक ग्रामस्थ कंपनी प्रशासनाच्या विरोधात एकवटले असून जोपर्यंत स्थानिकांना उद्योग व्यवसायामध्ये हक्काचा रोजगार मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. या अनुषंगाने होराळे, परखंदे, झाडाणी येथील स्थानिक ग्रामस्थांनी एकत्र येऊन शिवस्वराज्य संघर्ष समिती स्थापन करून त्या समितीमार्फत ग्रामपंचायतचे सदस्य अंकुश मोरे, कल्पेश पाटील, नागेश पाटील, काशीनाथ भोईर, गणेश मोरे, जगदीश कांबळे हे आमरण उपोषणाला बसले असून या उपोषणाला स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवलाय. होराळे ग्रामपंचायत हद्दीत नव्याने होत असलेल्या Crane cosmetic private limited company प्रशासनाकडून येथील स्थानिकांना रोजगार देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु या कंपनीने देण्यात आलेले आश्वासन न पाळल्याने होराळे, परखंदे, झाडाणी येथील ग्रामस्थांना आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसावे लागले आहे. सर्व स्थानिकांना नोकरीत प्रथम प्राधान्य तसेच कामगार कंपनीमार्फत कायमस्वरूपी असावेत, कंपनीला लागणारी साधनसामुग्री ग्रामपंचायत हद्दीतील असावी, कुशल अकुशल शैक्षणिक पात्रतेनुसार स्थानिकांना व्यवसाय मिळावा, मालवाहतुकीसाठी लागणारे ट्रक, टेम्पो, बस अशी वाहने देखील होराळे ग्रामपंचायत हद्दीतील असावीत, अशा विविध मागण्या शिवस्वराज्य संघर्ष समितीकडून करण्यात आल्या आहेत. यावेळी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम आमच्या इथे जी होराळा हद्दीमध्ये केन कंपनी झालेली आहे, तर त्या कंपनीला बरेच दिवस झाले आहेत का काम चालू झालेलं आहे. तर मला वाटतं पाच सहा महिन्यापूर्वी स्वतः मॅनेजर अंकुशदादा आमच्या इथे गावामध्ये घेऊन आलेले आमच्या महिला मंडळाच्या मीटिंगला. त्यावेळेला ते बोललेले का तुमची यादी करा महिलांची, ज्या गरजू महिला आहेत त्यांना तिथे रोजगार प्राप्त करून देऊ असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं स्वतः मॅनेजरांनी. पण आता बरेच दिवस झालेत की बाहेरचे लोक तिथे कंपनीमध्ये जॉईन करून घेतलेले आहेत आणि खरंच अत्यंत गरज आहे आमच्या ह्या पंचायतच्या हद्दीतल्या सगळ्या महिलांना, पुरुषांना. तर ज्यांना गरज आहे त्यांना तरी इथे काम लावून घ्यावं, कारण दूर जायला लागतो, त्यांना प्रवास खर्च लागतो, तर कमीत कमी त्यांचा रोजगार सुटावा आणि आमच्या मागण्या त्या कंपनीने पूर्ण करून घ्याव्या.
त्यावेळेस आम्ही कंपनीमध्ये गेलो, म्हणजे जास्त कोण गेलं नाही, थोडेसेच गेलेलो स सदस्य आणि गावातले कर्मचारी होते. आम्ही जेव्हा साहेबांशी बसलो तेव्हा साहेबांना आम्ही सांगितलं की आमच्या गावातील मुलांना, म्हणजे चार गावाच्या मुलांना तुम्ही घ्या, मुलं घ्या, मुली घ्या, कारण बरेच जणांचं रिझ्यूम दिलेले होते, पण साहेबांनी काय परत त्याच्यावर रिप्लाय दिला नव्हता. आणि मग त्याच्यानंतर त्यांना आम्ही परत येता येता परत एकदा त्यांना म्हणजे आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही बघा प्रत्येक सदस्याकडून दहा दहा मुलं तरी घ्या.
असं आम्ही सर्वांनी सांगितलं. आणि मग साहेब नाहीच बोलतात, ते बोलतात आम्ही घेणार नाही. मग आम्ही बाहेर आलो गेटच्या आणि मग नंतर आम्ही ठरवलं की नाही, आपण उपोषणाला बसायचंच.
स्थानिकांना नो नोकरी देण्यासाठी आम्ही दोन हजार वीसमध्ये सुद्धा ग्रामपंचायतीने ज्यावेळी ह्या कंपनीला एन ओ सी दिली त्यावेळी आपण त्यांना एन ओ सीमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, प्रथम प्राधान्य हे स्थानिकांना द्यायचं. आणि शासनाने नवीन हा जी आर तसा नवीन निघालेला आहे की प्रथम शास स्थानिकांना नोकरीत प्राधान्य द्यायचं, त्यानंतर तुम्हाला इतर जे लागणार आहेत ते कामगार तुम्ही भरती करायचे आहेत. मात्र व्यवस्थापन जे आहे एवढं मगरूर व्यवस्थापन आहे, त्यांना ही कोणत्याही प्रकारची भीती निर्माण राहिलेली नाही. त्यांना त्यांच्या पाठीमागे कोण आहे कोण नाही त्याचं काही आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं का, परंतु ह्याची ह्याला जी भीती राहिलेली नाही आणि ह्या धा ही भीती नसल्यामुळेच स्थानिकांवरती हा अन्याय करतोय. यासाठी सर्व तरुण आज एकटवलेत आणि आज हा उपोषणाचा मार्ग हा लोकशाही मार्गाने आणि गांधीगिरी मार्गाने आम्हाला आज उपोषणाचा मार्ग आम्ही आज अवलंबला आहे.